नमस्कार. आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आमच्या तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राचा वर्धापन दिन. खरं सांगायचं तर दोन हजार बारा साली ही तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राची सुरुवात झाली, पण याच्या अगोदर आम्ही खूप कष्ट केलेले आहेत. दोन हजार एक त्याच्याही आधीपासून म्हणा, खूप कष्ट करून आम्ही आमचं निसर्गोपचार केंद्र खरं सांगायचं तर नावारूपाला आणलेलं आहे. आज महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या विदेशातल्या जवळपास चोपन्न देशातून लोक आज तोडकर संजीवनीमध्ये उपचारासाठी येतात. महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून सगळे येतात, देशातून, आपल्या भारत देशातून येतात. आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की हा ब्रँड आमचा तोडकर संजीवनीचा खरा ब्रँड हा आमच्या कोल्हापूरचा ब्रँड आहे. आज कोल्हापूरच्या या ब्रँडला तेरा वर्षे कंप्लीट होत आहेत. चौदाव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करतोय आणि हे फक्त आई अंबाबाई आणि आपल्या सगळ्या कोल्हापूरवासियांच्या आशीर्वादातून, माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांच्या आशीर्वादातूनच शक्य झालं. व्हॉट्सअपवरती दोन हजार सोळा साली एक व्हॉइस रेकॉर्डिंग म्हणजे घरगुती उपायांची एक क्लिप व्हायरल झाली आणि बघता बघता वाऱ्यासारखी पसरून ती सगळ्या जगभर पसरली. साता समुद्रापार आमच्या हा तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राचा झेंडा फडकवला आणि त्या सगळ्यांच्या माध्यमातून आज ज्या ज्या देशांमध्ये मराठी बांधव आहेत, ज्या ज्या ठिकाणी आज मराठी बांधव आहेत, तिथल्या सगळ्यांच्यापर्यंत हे घरगुती उपाय पोहोचवण्याचं भाग्य परमेश्वरानं आम्हाला दिलेलं आहे. हे सगळेच्या सगळे आपल्या पूर्वजांचे उपकारात पूर्वजांनी जे लिहून ठेवलेलं आहेत, जे घरगुती उपाय सांगितलेले आहेत, त्याचा खरंच एवढा छान उपयोग होतो आणि तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्हाला एक भाग परमेश्वरानं सेवा करण्याचा दिला, त्याबद्दल परमेश्वराचे शतशः आभारी. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद नेहमी सोबत राहू. कधी कोणत्याही प्रकारचं म्हणजे महिलांच्यामध्ये अनामिक भीती असो किंवा पुरुषांमध्ये कोणत्याही प्रकारचं डिप्रेशन असो किंवा कोणत्याही प्रकारचं तुम्हाला एखाद्या व्याधीबद्दल जर माहिती घ्यायची असेल, जर एखादी व्याधी त्रास देत असेल तर नक्की तुम्ही तोडकर संजीवनीला एकदा व्हिजिट करा किंवा आमच्या खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तर बघा. तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र कोल्हापूरमध्ये दिमाखात उभा आहे. आज त्याला तेरा वर्षे कंप्लीट होत आहेत. एक निसर्गोपचार केंद्र सातत्यानं तेरा वर्षे उभं राहणं आणि ते जिवंत ठेवणं एवढी सोपी गोष्ट नाही. मायबाप खूप कष्ट याच्या पाठीमागं आहेत, खूप कष्टातून हे उभं राहिलेलं आहे आणि आम्हाला जे द्यायचं आहे ते चांगलं द्यायचं आहे, जे काय करायचं आहे ते चांगलं करायचं आहे. जडीबुटी असोत किंवा वेगवेगळे वनस्पती असोत, त्यांची खोडं असोत किंवा पानं असोत, फुलं असोत, यांच्यापासून आमच्या इथं खूप छान प्रकारचे एक पंचकर्मा सेंटर आहे, ज्या पंचकर्मा सेंटरमध्ये आम्ही उपचार पद्धतीसुद्धा सुरू केलेले आहेत, ज्यामध्ये गुडघेदुखी, कंबरदुखी, मणका सरकलाय, गॅप पडलाय, सगळ्या गोष्टीचं म्हणजे तुमचं नी रिप्लेस सांगितलं असेल, कोणत्याही प्रकारची चीरफाड न करता, कोणत्याही प्रकारचं आपल्या शरीराला इजा न करता आम्ही खूप छान प्रकारे लेप असोत, पावडर असोत किंवा मसाज पद्धती असो, वेगवेगळ्या पद्धतीची ऑइल्स असो, ह्याच्यातून आम्ही आज बऱ्याच लोकांना गुडघेदुखी, कंबरदुखीपासून आम्ही व्याधीमुक्त करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि तो खूप लोकांच्यापर्यंत खूप छान प्रकारे लोक व्याधीमुक्त झालेले आहेत याच्यात. तर तुम्ही होऊ शकता, एकदा नक्की भेट द्या तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र. धन्यवाद.